अमावस्या संपली की हा कुबेर मंत्र म्हणा, पावसासारखे पैसे पडतील. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, आज आपण एक गुपित सांगणार आहोत जे ऐकल्यावर तुम्ही चकित व्हाल. अमावस्या संपली की बदल होतो, नवीन शक्ती वातावरणात निर्माण होते. याचे वेळी कुबेर मंत्र उपयुक्त असतो. हा मंत्र धनवर्षाव घडवतो हे निश्चित. मित्रांनो, श्रीमंत होण्याचे काही गुपित असते. फक्त कष्टानेच नव्हे तर श्रद्धेने. कुबेर हा धनाचा अधिपती मानला जातो. त्याचे मंत्र उच्चारल्याने धनप्राप्ती होते. विशेषतः अमावस्येनंतर हे प्रभावी ठरते, कारण काळ बदलतो, ग्रह अनुकूल होतात. त्यानुसार अमावस्यानंतर पहिला दिवस निवडा. सकाळी किंवा संध्याकाळी शांत बसा. हातपाय धुवून पवित्र जागी बसा. समोर कुबेर देवाची प्रतिमा ठेवा. त्यावर केशर अक्षदा अर्पण करा. सुवासिक दिवा लावा आणि ध्यान करा. मग मंत्राचा जप करायला सुरुवात करा. हा मंत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणा. मनापासून म्हटल्यास अनुभव येतो. कुबेर मंत्र: ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धनधान्य विधिपतये धनधान्य समृद्धी मे देही दापय स्वाहा. हा मंत्र अत्यंत प्रभावी मानला जातो. हा मंत्र रोज पाच ते सात दिवस म्हणा किंवा अमावस्या संपल्यावरच म्हणा. घरात पैशाचा ओघ वाढतो. व्यवसायात अचानक नफा होतो. बँकेतून अचानक फायद्याचे कॉल येतात. ज्यांनी केले त्यांनी अनुभव घेतला. मित्रांनो, काही गोष्टी लक्षात ठेवा. मात्र मंत्र म्हणताना एकाग्रता ठेवा. स्वच्छ मन आणि शरीर ठेवा. गुरु, देव, आई वडील यांना वंदन करा. त्यांचा आशीर्वाद घेतल्यावरच मंत्र म्हणा. मनात फक्त सकारात्मक विचार ठेवा. कुबेराला केशर कमळ प्रिय आहे, त्यामुळे त्याचं पूजन याने करा. पांढऱ्या फुलांनी, चंदनाने पूजा करा. दिवा शक्यतो तुपाचा लावा. पंचामृत अर्पण करा. दिवसाआधी ही भावपूर्ण सेवा धन आकर्षित करते. मित्रांनो, हा मंत्राचा प्रभाव अनुभवायला मिळतो. फक्त श्रद्धा आणि सातत्य हवं. कुबेर मंत्र घरात साठवलेले धन वाढवतो. कोणताही अपव्यय टाळा. सहेतुक खर्च करा. पैशाला ओढ वाटते त्या ठिकाणी जिथे आदर, भक्ती आणि शुद्धता असते. मित्रांनो, अनेक लोक सांगतात अनुभव ऐका. एकाने पगार वाढून गेल्याचे सांगितलं, दुसऱ्याला जुनी थकत रक्कम मिळाली, व्यवसायात अचानक ऑर्डर मिळाल्या. हे मंत्र तुम्हाला मार्ग दाखवतात. शंका नको, प्रयत्न करा आणि अनुभवा. जर लक्ष्मीची कृपा हवी असेल तर कुबेर मंत्रासोबत हेही करा. दर शुक्रवारी देवी लक्ष्मीचे पूजन करा. सप्तशती किंवा श्रीसूक्त वाचा. नियमित घरात अन्नपूर्णा आणि लक्ष्मी राहतात, जिथे भक्ती आणि सकारात्मक ऊर्जा असते. अशा रीतीने अमावस्येनंतरचा काळ आपल्याला नवा आर्थिक मार्ग दाखवतो. कुबेर मंत्र हे केवळ शब्द नाहीत, तर ब्रह्मांडातील एक शक्तिशाली ऊर्जा. पैशाचा पाऊस पडेल हे खरं आहे. फक्त आस्था, श्रद्धा आणि नियम पाळा. मित्रांनो, शेवटी एकच आहे की हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, इतरांनाही सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करा सोपं जीवनमार्ग यूट्यूब चॅनलला. बेल आयकॉन दाबा नवीन धनवर्षाव व्हिडिओसाठी. पुन्हा भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.